नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर मनपाच्या वतीने मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत तायक्वांदो प्रशिक्षण शिबिर. मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन. लातूर, दिनांक 5 जून, राजमाता जिजाऊ महानगरपालिका शाळा क्रमांक 11 येथे लातूर महानगरपालिका व तायक्वांदो असोसिएशन ऑफ लातूर यांच्या वतीने 10 दिवसीय मोफत तायक्वांदो संरक्षण प्रशिक्षण शिबिरास सुरुवात करण्यात आली असून या शिबिराचे उद्घाटन मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे व मनपा शिक्षण विभाग प्रमुख सौ नागमे यांच्या हस्ते पार पडले. तर कार्यक्रमासाठी मनपा शाळा क्रमांक 11चे मुख्याध्यापक वैभव बोंदर, आंतरराष्ट्रीय तायक्वांदो प्रशिक्षक master Netaji Jadhav, master KY Patwekar, master Dhanashree Madane, master Janhavi Madane यांची उपस्थिती होती. महानगरपालिकेच्या हद्दीतील शाळेमध्ये विविध क्रियाशील व विद्यार्थ्यांच्या हिताचे उपक्रम राबवून महानगरपालिकेचे विद्यार्थी सरस बनवण्याच्या हेतूने या उपक्रमाचे आयोजन उपायुक्त डॉक्टर खानसोळे यांनी केले आहे. 10 दिवस चालणारे हे तायक्वांदो संरक्षण प्रशिक्षण शिबिरात विद्यार्थ्यांना सामान्य जीवन जगत असताना येणाऱ्या अडीअडचणीसोबत दोन हात करण्याची क्षमता निर्माण केली जाणार असून 10 दिवस खेळाडूंना सकस आहाराबरोबर मार्शल आर्ट ऑफ प्रशिक्षण दिले जाणार असून महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांना सक्षम केले जाणार असल्याचे मत उपायुक्त डॉक्टर खानसोळे यांनी उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. हे प्रशिक्षण दिनांक 5 जून ते 15 जूनपर्यंत सकाळी 9 ते 10:30 या वेळेत पार पडणार आहे. या शिबिरास 60 विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मनपा शिक्षक देवराज लंगोटे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनपा शिक्षक श्री मांडे व सौ गुंजे यांनी नियोजन केले होते. यावेळी पत्रकार बांधवांही उपस्थित होते. Ratnapur news, Latur.